Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
आणि आगामी निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा काय रोल होणार मुदखेड नगरपालिका?
मुदखेड नगर परिषदेच्या संदर्भानं मागच्या वेळेस सुद्धा इथं जे काही लोक होते ते आता सध्या सगळे माजी मुख्यमंत्र्यांच्या सोबत भारतीय जनता पक्षामध्ये निघून गेलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये थेट थेट सामान्य जनता विरुद्ध गडगंज संपत्तीवाले भाजपवाले अशी ही लढाई होणार आहे. आणि काँग्रेस पक्षाची हीच भूमिका असणार आहे की जे निष्ठावान आहेत आणि जे निवडून येऊ शकतात अशा कॅपेबल सक्षम उमेदवारांना तिकीट देणे आणि भाजपचा महायुतीचा पराभव या ठिकाणावरती करणे. कारण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. हा ज्यावेळेला मुदखेड मतदारसंघ होता पूर्वी भोकर होण्याच्या आधी, त्यावेळेला या मतदारसंघानं स्वर्गीय शंकरराव चव्हाणांना 2 वेळा मुख्यमंत्री करण्यासाठी निवडून दिलं आणि त्यानंतर आताचे जे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांना निवडून दिलं, ते काँग्रेस म्हणून निवडून दिलेलं आहे. त्यामुळे हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. हा शहर, इथली लोक काँग्रेसच्या बाजूने राहतात. असंख्य समस्या आहेत, त्यामुळे काँग्रेस पक्ष इथं 100% सत्ता स्थापन करेल याबद्दल कोणतंही दुमत नाही.
आगामी निवडणूक ही आपण कोणत्या मुद्द्यावर लढवणार?
आगामी निवडणुका जर बघितलं तर मुदखेड शहराचा आपण जर एकंदरीत चेहरा मोहरा पाहिला तर यामध्ये गेल्या 30 वर्ष झालं ज्यांच्या घरामध्ये सत्ता इथली आहे आणि जे 2 वेळा मुख्यमंत्रीपद ज्या मतदारसंघानं दिलं त्या शहराला जर आपण बघितलं तर हे शहर वाटतच नाही अशी परिस्थिती सध्या शहराची. त्यामुळे आमचा मुद्दा हा आहे की शहरांतर्गत असलेले गलिच्छ रस्ते, गलिच्छ नाल्या, त्याचबरोबर इथं अंगणवाड्यांची व्यवस्था नाहीये. आज मुदखेडमध्ये चांगले 11वी 12वीचे महाविद्यालयांची सुविधा नाहीये. 12वी नंतर शिकण्यासाठी इथं चांगल्या प्रकारच्या शाळा आणि महाविद्यालयांची सुविधा या ठिकाणावरती नाहीये. त्याचबरोबर मुस्लिम एरिया असेल, दलित एरिया असेल, तिथं प्राथमिक शाळा, अंगणवाडी शाळा या नाहीयेत. इथं दवाखाना जो आहे तो जो सरकारी दवाखाना जो इथं असायला पाहिजे तो चांगल्या प्रकारे चालत नाही. त्यामुळं आमची जी लढाई असणार आहे ते पाठीमागे एक MIDC आली म्हणून मुदखेडला सांगितलेलं होतं, ती मेंढक्याच्या बाजूला, तिथं आता डम्पिंग यार्ड झालेला आहे. त्यामुळे आमचे मुद्दे आणि आमची लढाई ह्याच मुद्द्यावर असणार आहे की आज मुदखेडमधला पोरगा, तरुण पोरं मोठ्या संख्येनं निजामाबाद, हैदराबादला रोजंदारीनं कामासाठी, हजेरीनं कामासाठी चाललेत. तर या भागामध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे, त्याचबरोबर शहराचा कायापालट झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री असलेल्या माणसाला तो करता आला नाही तर इथल्या माणसांनी ते बघावं आणि किती दिवस कोणाच्या पाठीमागे राहायचंय ते बघून ठरवावं. आम्ही मूलभूत समस्या आणि या शहराचा एकंदरीत येणाऱ्या काळात विकास करण्याच्या संदर्भानं हे मुद्दे घेऊन आम्ही पुढे लढाई करणार आहोत.
30-35 वर्षापासून या ठिकाणी काँग्रेस पक्षाची सत्ता आहे, तरी पण ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे झाला नाही. तर आपण देखील आज काँग्रेसच्याच मंचावर बोलत आहात की काँग्रेस पक्षाला निवडून दिलं तर विकास होईल, हे कशाच्या आधारावर?
तर चांगला प्रश्न तुम्ही विचारला.
30-35 वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती हा एक मुद्दा, पण काँग्रेसनं ज्यांच्या हातात सत्ता दिली होती तेच पळून गेलेले आहेत. त्यामुळं पक्षानं त्यांच्यावरती विश्वास टाकला आणि संपूर्ण कारभार दिला, पण त्यांनी विकास केला नाही. त्यामुळं माजी मुख्यमंत्री इथं विकास न होण्याला जबाबदार आहे, काँग्रेस पक्ष जबाबदार नाही. काँग्रेसनं तर त्यांना होल अँड सोल अधिकार दिलेले होते, त्यांनी केलं नाही. आज इथला रेल्वे पुलाचा प्रश्न आहे, जो झालेला पूल आहे तो इतका दर्जाहीन आहे की वाहनं जातात, लोक जाऊ शकत नाही. पाऊस पडला तर वाहनही जाऊ शकत नाहीत, लोकही जाऊ शकत नाहीत. त्याचबरोबर जो पूर्वीचं जे फाटक होतं रेल्वेचं, ते फाटक बंद झाल्यामुळं इकडच्या शेतकऱ्याला पलीकडे जायचं असेल मोंढ्यामध्ये, तर मोंढ्यामध्ये त्याला जाता येत नाही. आज तिथला जो छोटा व्यापारी आहे, ज्याचा रोजीरोटी त्या कुणाचा मेडिकल आहे, कुणाचं किराणा दुकान असेल, भुसार मालाचं दुकान असेल, चपला बुटाचे दुकान असतील, तर त्या व्यापाऱ्यांचा व्यवसाय सुद्धा ते रेल्वे फाटक बंद झाल्यामुळं झालेला आहे. त्याचबरोबर जो पलीकडचा पारडी किंवा तिकडून येणारा जो शेतकरी आहे, जो बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांचे नियोजित जागेपाशी जे फळवाले आहेत त्यांच्यापर्यंत येतो, तो येता येत नाही. हा साधा प्रश्न माजी मुख्यमंत्री चव्हाण साहेबांना सोडवता आला नाही, अशोकरावजी चव्हाणांना. त्यामुळं आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की सत्ता काँग्रेसकडे असली तरी कारभारी अशोकराव चव्हाण होते, त्यांनी या शहराचं वाटोळं केलं. आज इथलं बस स्टँड ओस पडलेलं आहे. त्याचबरोबर इथं शहरामध्ये चांगलं म्हणता येईल म्हणजे मी ज्यावेळेला आमचे काही पश्चिम महाराष्ट्रातले मित्र आले, त्यांना म्हटलं आमचा तालुका आहे, त्यांनी मला चकितून विचारलं हे तालुक्याचं ठिकाण आहे, त्यामुळे हे तालुका आहे का हे बाहेरच्या लोकांना विश्वास बसत नाही. त्यामुळे इथं सर्वांगीण विकास ते करू शकले नाही आणि ते आज भाजपसोबत आहेत. त्यामुळे हा सवाल तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे की 30-35 वर्ष तुम्हाला सत्ता दिली, तुम्ही नेमकं मुदखेडला काय दिलं? आणि त्यावरती मी तर त्यांच्यासोबत किंवा इथल्या ज्या आमदार आहेत, जसे आता अमेरिकेमध्ये डिबेट्स होत आहेत त्या पद्धतीने इथं एखादी त्यांनी जाहीर चर्चा ठेवावी आमदारांनी किंवा भाजपनं, आणि जाहीर चर्चेला यावं त्यांनी, त्यांनी त्यांचा केलेला 35 वर्षातला विकास मांडावा आणि जनतेच्या बाजूने आम्ही प्रश्न मांडू.
आगामी होऊ घातलेली निवडणूक हे कोणाच्या नेतृत्वाखाली लढणार होता?
आमच्या जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्रजी चव्हाण हे जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात आणि आमचे पूर्ण जे काही इथले पदाधिकारी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सहभागातून खासदारांच्या नेतृत्वामध्ये इथल्या निवडणुका होतील.
आपण देखील ग्रामीण भागातून येतो.
हो.
आपला जो मुगट गण आहे त्या ठिकाणी अशीच एक परिस्थिती निर्माण झालेली आहे की त्या ठिकाणी अंत्यविधीला जाण्यासाठी देखील आजपर्यंत रस्ता झालेला नाही.
हो.
ते अंत्यविधी तशीच त्या ठिकाणी पाण्यामधून त्या ढवातून नेण्यासाठी त्याला जावं लागत आहे. त्या संदर्भात आपण त्या भागाचे नेते आहोत, एक काँग्रेसचे युवक आहोत, त्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही मुगट सर्कल असेल किंवा बारड सर्कल असेल, इथल्या ज्या रस्ते आणि पानंद रस्त्यांची जी घाणेरडी अवस्था आहे त्याबद्दल सातत्यानं आंदोलन करत आलेलो आहोत, सांगत आलेलो आहोत. बेश्रमाचे झाडं लावून खड्ड्यांमध्ये आंदोलन केले, पण ह्या लोकांना त्याची काही घेणं देणं नाहीये. फक्त पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, पैसा ही जे सूत्र यांनी निर्माण केले, त्यामुळं लोकांना हे गृहीत धरायला लागले की आमच्या मतदान आले, निवडणुका आल्या की आम्ही पैसे देऊ आणि विकत घेऊ. आणि म्हणून लोकांनी आता हे समजून घेण्याची गरज आहे की आज अंत्यविधीला जर न्यायला जागा नसेल आणि रस्ता नसेल तर कसं जगायचं. त्यामुळे त्या 1-1.5 हजारावरती न पाहता लोकांनी या सुविधा पाहाव्यात. आम्ही सातत्यानं त्याच्यावरती आवाज उचलतो आणि इथून पुढेही उचलत राहू.
एक भाजपाच्या जे जुने निष्ठावंत कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की ज्या ठिकाणी त्यांचं घर आहे त्या ठिकाणी ओबीसीचे जे नेते आहेत
लक्ष्मण हाके.
लक्ष्मण हाके त्यांना त्यांनी घरी बोलून एक मीटिंग घेतली होती बीजेपीच्या एका निष्ठावंत कार्यकर्त्यांनी.
कोणी घेतली?
तर अशोक चव्हाण यांचा फोन त्यांना आला आणि त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही काय ही मीटिंग तुमच्या घरी ठेवत आहात.
ओके.
म्हणजे हे चळवळ कुठेतरी बंद करायची आहे का त्यांना?
तर आता खरं तर मुळात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण मला इतकं सांगता येईल की कधी कधी भाजपचे जे 25-30 वर्षापासून काम करणारे जे लोक आहेत निष्ठावंत, आता भाजपमध्ये 3 प्रकार पडलेले आहेत. एक आहे मूळ भाजपा, दुसरी आहे लुटून गेलेली भाजपा, आणि आता तिसरी आहे ती म्हणजे लुच्चा लफंग्यांची भाजप. तर त्यामुळे याच्यात निष्ठावान भाजपवाल्यांची कधी कधी फार काळजी वाटते, कीव येते, कारण त्या बिचाऱ्यांनी 25 वर्ष काम केलं. भलेही भाजपचा विचार हा विकृतीचा असेल, पण त्या विकृतीच्या विचाराला काय होईना त्यांनी 25-30 वर्ष जपून ठेवले. आता त्यांच्यामध्ये भाजपा खुर्द बुजुर्ग आणि नई आबादी असं झालेलं आहे. त्याच्यात ह्या नव्या लोकांच्या हातात, ज्यांच्या विरोधात त्यांनी काम केलं त्यांच्याच नेतृत्वात त्यांना पळावं लागतं. हे बघून वाईट वाटतं, पण त्यांचे अंतर्गत विषय आहेत, मला काय त्याच्यात पडायचं नाही. पण निष्ठावान बीजेपी वाल्यांवरती अन्याय होतोय हे मात्र आम्हाला दुरून एक विरोधी पक्ष म्हणून दिसते.
धन्यवाद. काल आपल्या पार्टीचे माजी नगरसेवक प्रतिनिधी बबलू शेठ यांनी MIM मध्ये पक्ष प्रवेश केला, आपल्या पार्टीला रामराम ठोकून, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
नाही, मुळात लक्षात घ्या की मुदखेड शहरामधली जनता ही इतकी सुजाण आहे की MIM आणि भाजप हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे त्यांना माहिती झालेलं आहे. त्यामुळं देशातला मुस्लिम समाज आणि विशेष करून मुदखेडचा जो माझ्या शहरातला मुस्लिम बांधव आहे तो इतका हुशार आहे, तो हा कावा समजून गेलेला आहे. त्यामुळे त्याचा फार काही फरक होणार नाही. काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं इथला सर्व धर्मीय मतदार आहे, हिंदू, मुस्लिम, बौद्ध आणि सर्व अल्पसंख्याक, OBC, Maratha जेवढे आहेत तेवढ्या सर्व 18 पगड जाती, 12 बुलदार हिंदू मुस्लिम काँग्रेसच्या बाजूने आहेत. त्यामुळे इथं कितीही पैशाचा पाऊस झाला तरीही काँग्रेसचाच नगराध्यक्ष होईल आणि काँग्रेसचंच बहुमत इथं येईल हे मी ठामपणे सांगू शकतो.
आपल्या पक्षात देखील काय अंतर्गत वाद आहेत का सध्या?
अजिबात नाही. काँग्रेस पक्ष अत्यंत एकत्रित आहे, कुठलाही अंतर्गत वाद काँग्रेसमध्ये नाहीये. उलट भाजपमध्येच जुने आणि नवे असा वाद लागलेला आहे असं माझ्या कानावरती येत आहे.
आता एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी जी नगराध्यक्षाची जी जागा आहे ती राखीव महिला ओपनसाठी सुटलेली आहे, त्याच्यामध्ये ओबीसी देखील या ठिकाणी हस्तक्षेप करत आहेत की त्या ठिकाणी
नाही, आता मुळात याच्यावरती पक्षश्रेष्ठीनं आम्ही सर्वे केलेले आहेत आणि निर्णय होईल. आणि खुला प्रवर्गातली महिला आहे, खुल्या प्रवर्गामध्ये भारतीय संविधानानुसार जे काही अधिकार दिलेत त्यानुसार होईल. पण आम्ही इथं जो कॅपेबल आहे तोच उमेदवार देणार आहेत, जो सर्वसमावेशक असेल, जो इथल्या सर्व लोकांना घेऊन चालणार असेल, असाच उमेदवार हा पक्षश्रेष्ठीकडनं दिला जाईल.
बबलू शेठ यांनी सांगितले की त्यांचा प्रभागामध्ये 5 नंबर प्रभाग आहे, त्याच्यामध्ये दुसरे वार्डातले येऊन उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे ते पार्टी सोडलेला आहे. त्याच्यामुळे
मला त्याबद्दल अधिक माहिती नाहीये, मी जरा अंतर्गत काय विषय ते माहिती घेतो. पण त्यांनी पक्षासोबत चर्चा करायला पाहिजे होती, खासदारांसोबत बोलायला पाहिजे होतं, असं झालेलं नाहीये. कदाचित वेगळ्या पद्धतीनं काही झालेलं असू शकतं, मला माहिती नाहीये. पण MIMचा किती फरक पडेल ते मला काही म्हणजे फार काही अधिक प्रभाव निवडणुकीवरती पडेल असं मला वाटत नाही. कारण
ते पक्ष सोडणार आहे ते खुशबूच हे एक आठवड्यापासून चालू होती आणि आपल्या काही जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील ही गोष्ट कळाली होती, तरी सुद्धा त्यांनी त्यांना रोखण्यापासून रोखलं नाही.
नाही, आता याबद्दल मी माहिती घेईल. त्यांना रोखल्यावरती ते थांबलेच नाहीत का त्यांना जायचंच होतं, हा त्यांचा विषय आहे. पण मी इतकंच सांगू शकतो की इथला सर्वसामान्य मुस्लिम मतदार हा MIMच्या पाठीमागे जाणार नाही, कारण MIM आणि भाजपा एकच आहे, इथल्या मुस्लिम बांधवांना समजलेलं आहे.